राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा. हवामान विभागाकडून आज ऑरेंज, उद्या येलो अलर्ट. पुढील चार दिवस राज्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळणार. Hingoli जिल्ह्यात ढगफुटी सदृश्य पाऊस. पांगरा शिंदे गावातील ओढ्याला पूर. कयाधू नदीनं सोडलं पात्र. नदीकाठावरील जमीन गेली खरडून. पैनगंगा नदीला पूर आल्यानं मराठवाडा विदर्भ रस्ता बंद. Latur शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. मांजरा, तेरणा आणि तावरजा नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदी, नाले आणि ओढ्यांना पूर, तर पूल पाण्याखाली गेल्यानं पंधरा मार्गांवरील वाहतूक ठप्प. Nanded जिल्ह्यातील पंचवीस महसूल मंडळात अतिवृष्टी. अनेक ठिकाणी सखल भागात साचलं पाणी. Nanded हैदराबाद मार्गावरची वाहतूक ठप्प. हिमायतनगर तालुक्यात सात म्हशी पुराच्या पाण्यात गेल्या वाहून. सोलापूर जिल्ह्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. पावसामुळे मोहोळ तालुक्यातील ग्रामीण भागातील नदी नाले ओव्हरफ्लो. ओढ्याचं पाणी शेतांमध्ये शिरलं. सीना नदीचा महापूर ओसरल्यानंतर भयावह परिस्थिती समोर. Dharashiv जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार. पावसामुळे आर्णी नदीला पूर. पुराच्या पाण्यातून वाट काढताना एक जण वाहून गेला. पोहता येत असल्यानं वाचले प्राण. बीड जिल्ह्यात पुन्हा जोरदार पाऊस. धारूर, वडवणी, माजलगाव भागातील नद्यांना पूर. मांजरा आणि सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. बिंदुसरा नदीला पूर आल्यानं जुन्या दगडी पुलावरील वाहतूक बंद. सातारा जिल्ह्यात पावसाची तुफान बॅटिंग. पावसामुळे साताऱ्यातील संगम माहुली परिसरामधील घरांमध्ये पाणी शिरलं, तर माण तालुक्यातील म्हसवड शिंगणापूर रस्ता पाण्याखाली. Parbhani च्या गंगाखेड तालुक्यात पावसाचा थैमान. गोदावरी नदीला पूर. पुराचं पाणी शेतात शिरल्यानं शेतकऱ्यांचा आक्रोश. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं नुकसान. पूरस्थितीत सरकार कुचकामी. हेक्टरी पन्नास हजारांची मदत जाहीर करा, ठाकरेंची मागणी. तर मोदींनी पन्नास कोटी द्यावेत. पीएम केअरमधून नेमकी कुणाची केअर, ठाकरेंचा सवाल. शेतकरी कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील, कृषीमंत्री दत्तात्रय भरणेंची प्रतिक्रिया. शेतकऱ्याला जास्तीत जास्त मदत करण्याचा प्रयत्न, भरणेंचं आश्वासन. आमच्या सरकारमध्ये दानत होती, महायुती सरकारमध्ये दानत नाही. शेतकरी कर्जमाफीवरून बाळासाहेब थोरातांचा निशाणा. आकडे फुगवून सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना किती मदत देणार हे सांगावं, थोरातांचा सवाल.